आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत निवारा केंद्र सोयी सुविधाबाबत बैठक संपन्न. दिनांक 19 जुलै रोजी स्थायी समिती सभागृहात आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत संभाव्य पूर परिस्थिती उपाययोजनाबाबत अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी तातडीने बैठक आयोजित केली होती. नकुल जकाते, सहाय्यक आयुक्त आपत्ती व्यवस्थापन व कर्मचारी अधिकारी यांच्या उपस्थितीत बैठकीमध्ये नव्याने निवारा केंद्र स्थापन करणे व पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांना पूर काळात आणि पूर उतरल्यानंतर देण्यात येणाऱ्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याबाबत चर्चा करण्यात आली आहे. त्याचबरोबर पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांचा नव्याने सर्वे करून अहवाल सत्वर तयार करण्याबाबत सूचना यावेळी दिल्या आहेत.